संगमनेर तालुक्यातील कनोली येथील श्री बालाजी सहकारी दूध संस्थेच्या चेअरमनपदी शेतकरी विकास मंडळाचे मुरलीधर ठकाजी वाबळे तर व्हा चेअरमनपदी सौ उषा संजय वरपे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. श्री बालाजी सहकारी दूध संस्थेच्या चेअरमन व व्हा चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली. चेअरमन पदासाठी मुरलीधर ठकाजी वरपे यांच्या नावाची सूचना मांडण्यात आली, तर व्हा चेअरमन पदासाठी सौ उषा संजय वरपे यांच्या नावाची सूचना मांडण्यात आली. चेअरमन, व्हा चेअरमन या दोनही पदांसाठी फक्त दोनच अर्ज असल्याने निवडणूक अधिकारी सहाय्यक निबंधक दीपक पराये यांनी ही निवड बिनविरोध झाल्याची सूचना केली. यावेळी नवनिर्वाचित संचालक अरुण दगडू वरपे, राजेंद्र सयाजी वरपे, राजेंद्र वामन वरपे, मदन बाळासाहेब वरपे, आकाश दिनकर वरपे, सुरेश बाबुराव कांबळे, कैलास म्हातारा वरपे, इंद्रभान मारुती चौधरी आदी संचालक उपस्थित होते. यावेळी शेतकरी मंडळाचे पदाधिकारी बंडू वरपे, सतीश वरपे, केशव वरपे, काशीराम वाबळे, प्रकाश वरपे, छबुराव वरपे, मीराबाई सुधाकर वरपे, दत्तू वरपे, लहानभाऊ वरपे, दीनानाथ वरपे, शिवाजी जगताप, भागवत वरपे, संदीप वाबळे, गोरख वरपे यांनी नवनिर्वाचितांना शुभेच्छा दिल्या. निवडणूक अधिकारी दीपक पराये यांना संस्थेचे सचिव भाऊसाहेब वरपे, मदतनीस रमेश वरपे, राहुल वरपे, गणेश फापाळे यांनी मदत केली. या प्रसंगी शेतकरी विकास मंडळाच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक घेण्यात आली होती. चेअरमन वा चेअरमन यांच्या निवडीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. नवनिर्वाचित चेअरमन वा चेअरमन यांचे माजी महसूल मंत्री माननीय आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजित सिंह देशमुख यांनी अभिनंदन केले.
23 ते 2028 श्री बालाजी सहकारी दूध संस्था मर्यादित कनोली या संस्थेची नुकतेच निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचा पॅनल दणदणीत विजय झाला. त्याबद्दल मी प्रथमतः मतदारांचे आभार मानतो. आणि आज निवड जी झालेली आहे बालाजी दूध संस्थेची, तिथे चेअरमन म्हणून श्री मुरलीधर ठाकाजी वाबळे आणि व्हाईस चेअरमन म्हणून सौ उषा संजय वरपे यांची बिनविरोध निवड झाली. आणि त्या निवडीला निवडणूक अधिकारी म्हणून श्री पराये साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल त्यांचे कनोली गावच्या वतीनं आणि सभासदांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी जे काटकसर, कोणत्याही संस्थेमध्ये काटकसर आणि माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रेरणेने राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दुधाचा जास्तीत जास्त पुरवठा करून दूध उत्पादकांना जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न करू, एवढे संचालक मंडळाच्या वतीनं ग्वाही देतो आणि थांबतो.
आज आपल्या बालाजी दूध उत्पादक संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या पदाची निवडणूक या ठिकाणी पार पडली. यामध्ये वाबळे पाटील आणि उप अध्यक्ष व्हाईस चेअरमन म्हणून उषा संजय वर्पे यांची निवड झाली. या निवडीसाठी पराये साहेब यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि त्याबद्दल मी अधिकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर या संस्थेमध्ये अतिशय पारदर्शक कारभार करून आपण दूध उत्पादकांना त्यांच्या कामाचं, त्यांच्या मोलाचं, त्यांच्या कष्टाचं आपण काहीतरी प्रतीक म्हणून चांगल्या पद्धतीने संस्था चालवावी अशी मी सर्व संचालकांना विनंती करतो. काही अडचणी आल्या तर त्या एकत्रित बसून सामोपचारानं, एका विचारानं ही संस्था प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
23 ते 2028 या कालावधीसाठी चेअरमन पदासाठी माननीय मुरलीधर नाना ठकाजी पाटील वाबळे यांची एकमताने निवड करण्यात आली, त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या वतीने अभिनंदन. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी सौ उषा संजय वर्पे यांची एकमताने निवड झाली, त्यांचे सर्व संचालक उत्पादकच्या वतीने अभिनंदन.
बालाजी दूध संस्थेच्या सर्व संचालकांनी जी माझी चेअरमनपदी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत. या पुढील काळामध्ये संस्था अशी प्रगतीच्या पथावर चालत राहावं असे आम्ही सर्वस्वी प्रयत्न करू.
उषा संजय वर्पे मला बालाजी दूध संस्थेमध्ये व्हाईस चेअरमन या पदावर निवड केल्याबद्दल सर्व संचालक मंडळाची व सभासदांची आभार मानते. धन्यवाद.
बालाजी दूध संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या या ठिकाणी नूतन संचालक मंडळ या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन, चेअरमन म्हणून श्री मुरलीधर ठकाजी वाबळे यांची निवड झाली. तसे व्हाईस चेअरमन म्हणून सौ उषा संजय वर्पे यांची निवड झाली. त्यांचं या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार.